Take charge.
फक्त पाच मिनिटामध्ये तुम्ही तुमचं आयुष्य बदलू शकता. आज आपण R A S आणि हिप्नोटिकचा एक सिक्रेट मंत्र मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मित्र हो, हे R A S ज्यावेळी ऍक्टिव्ह होतं त्यावेळी तुमच्या अंतर्मनामध्ये जबरदस्त प्रोग्रामिंग होतं. आणि हे जर रहस्य जाणून तुम्हाला घ्यायचं आहे किंवा तुमची स्वप्न सत्यात उतरवायची असतील तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल, कारण जबरदस्त हिप्नोसिसची टेक्निक्स यामध्ये दिलेली आहे की R A S कसं ऍक्टिव्ह करताय. आणि मित्र, जोपर्यंत तुमचा R A S active होत नाही तोपर्यंत तुम्ही कितीही कल्पनाशक्तीचा यूज करा किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन, Manifestation वापरा, ते तुमच्या आयुष्यामध्ये सत्यात येणार नाही. त्यामुळे हिप्नोसिसच एक असं टूल्स आहे ज्याद्वारे आपण या आर ए एसला ऍक्टिव्ह करू शकतो आणि जे हवं आहे ते आपण आपल्या आयुष्यामध्ये प्राप्त करू शकतो. Doctor Maruti Khamkar, I am a mental health coach, depth hypnosis coach, psychologist, N L P practitioner coach and inspirational coach. गेली दहा वर्ष मी या लक्षवेध गुरुकुल Hypnosis अँड हिलिंग सेंटर मार्फत माध्यमातून आम्ही हजारो लोकांचं जीवन आम्ही चेंज केलेलं आहे आणि अजूनही करत आहोत. मित्रो, आज आपण बघणार आहोत की R A S काय आहे. मित्रो, हे जरा व्यवस्थित समजून घ्या, कारण हा सायकोलॉजी सब्जेक्ट आहे, रिलेटेड आहे. R A S म्हणजे ReticularActivatingSystem, जे आपल्या ब्रेनमध्ये काम करत असतं. आता आपला जो मेंदू आहे तो एका मिनिटाला एकशे दहा करोडहून कोटीहून अधिक माहिती संग्रहित करत असतो. एका मिनिटाला, विचार करा. आणि त्यातली एक टक्केच गोष्ट ते आपल्या लक्षात राहतं. उदाहरणार्थ मी तुम्हाला काय देईल, समजा आपण इथून मार्केटमधून जात आहोत, पण मार्केटमध्ये हजारो गोष्टी आपला ब्रेन कॅप्चर करत असतो, पण त्यातली संध्याकाळी एकच गोष्ट आपल्याला आठवत असते, that is R A S. कारण त्या आर ए एसने काय केलं, त्याला जास्त फोकस केला, त्याला जास्त महत्व दिलं, कारण आपल्या मेंदूचा तो गुप्त फिल्टर आहे, बरोबर की नाही? जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये स्वराज्यामध्ये बहिर्जी नाईक एक गुप्त फिल्टर होतं. तिथून जेव्हा काही गोष्टी यायच्या तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्यावरती योजना करून पुढे रणनीती आखायच्या. तसंच आपलं हे गुप्त फिल्टर आहे, आपलं R A S, लक्षात घ्या, that is most important. उदाहरणं मी तुम्हाला देऊ का? आर ए एसची काही उदाहरणं आहेत. जसं तुम्हाला एखादी कार घ्यायची आहे, बघा कधी आयुष्यात तुमच्या झालं असेल, कार घ्यायची असेल, मग कार घ्यायची असेल त्यावेळी समजा मला क्रेटा गाडी घ्यायची आहे, तेव्हा तुम्हाला क्रेटाच गाडी दिसायला लागतात. बघा कधी अनुभव केलात का? एखादी मला टाटाची कुठली गाडी घ्यायची आहे किंवा मला बलेनो गाडी घ्यायची आहे, तर त्याच गाडी तुम्हाला दिसतात रोडला, कारण तुमचा RAS तिथे त्या गोष्टीवरती फोकस झालेला आहे. आलं लक्षात? किंवा आपण नशीबच खराब आहे, मी आयुष्यात काहीच करू शकत नाही, त्यावेळी सुद्धा काय करतो, एखादी गोष्ट तुम्ही सारखी सारखी बोलता त्यावेळी RAS तिथे ऍक्टिव्ह होतो. तशाच पद्धतीच्या परिस्थिती तुमच्या आयुष्यामध्ये यायला लागतात. किंवा आपण श्रीमंत होणारच नाही, माझ्याकडे पैसेच नाही, मी हे करूच शकत नाही, मी कधीच श्रीमंत होणार नाही, अशा वेळी RAS नकारात्मक गोष्टीमध्ये ऍक्टिव्ह व्हायला लागतो. तशा पद्धतीच्या परिस्थिती तुमच्या आयुष्यात यायला लागतात. लक्षात घ्या मी काय म्हणतोय. मग हेच जर आपण सकारात्मक विचार करून त्या RAS ला ऍक्टिव्ह केलं तर नक्की आपण आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकतो. मग हे RAS हिप्नोसिसच्या मार्फत कसं प्रोग्रामिंग करायचं हे आता आपण बघा. माझं मन आता यश आणि समृद्धीकडे फोकस करत आहे. माझं य माझं मन यश आणि समृद्धीकडे फोकस करत आहे. सूचना बोलताना सुद्धा कशी बोला, माझं मन समृद्धीकडे, यश आणि समृद्धीकडे फोकस करत आहे. प्रेमाने द्या सूचना. दुसरी सूचना आहे, माझ्या आजूबाजूला प्रचंड संधी आहेत. माझ्या आजूबाजूला प्रचंड संधी आहेत आणि RAS त्यासाठी माझ्यासाठी शोधत आहे. माझ्या आजूबाजूला प्रचंड संधी आहेत आणि RAS माझ्यासाठी शोधत आहे. RAS म्हणजे ReticularActivatingSystem. मी आत्मविश्वासाने भरलेला आहे आणि माझ्या प्रत्येक कृतीमध्ये यश नक्की आहे. मी आत्मविश्वासाने भरलेला आहे, माझ्या प्रत्येक कृतीमध्ये यश नक्की आहे. अशा प्रकारच्या तीन सजेशन अफर्मेशन, हिप्नॉटिक अफर्मेशन्स मी तुम्हाला दिलेले आहेत. मित्रो, इथे प्रश्न येतो की कसं करायचं. जर तुम्हाला स्क्रिप्टेड पाहिजेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला एखादी गाडी घ्यायची आहे, तुम्हाला बंगला घ्यायचा आहे, तर मी तुम्हाला पर्सनली बनवून देईन. माझ्या ऑडिओजमध्ये, माझ्या व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला मी बनवून देईन. नक्की तुम्हाला त्याच पद्धतीने स्टेप बाय स्टेप पद्धतीने मी तुम्हाला बनवून, फक्त तुम्हाला ते ऐकायचं आहे सकाळी उठल्याबरोबर, रात्री झोपताना. ठीक आहे. So that is most important की ते कन्फ्यूज होऊ नका. त्यासाठी आम्ही एक ऑप्शन ठेवलेला आहे, त्याची फोर नाईन्टी नाईन अशी प्राइस आम्ही ठेवलेली आहे. माझ्या आवाजामध्ये तुम्हाला जर काय हवं आहे, फॉर एक्झाम्पल आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत पैशाबद्दल, नातेसंबंध, तर तशा पद्धतीची स्क्रिप्टेड मी तुम्हाला ऑडिओज व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये बनवून देऊ शकतो. त्यासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. ओके, सो या पद्धतीने तुम्हाला पुढचं ऑप्शन देण्यात येईल. ओके, आणि मग आता हिप्नोटिक Visualization करायचं आहे की तुम्ही आता एक नवीन कार ऑलरेडी घेतलेली आहे आणि छानपैकी त्या गाडीला पहिल्यांदा आपण डोळ्यांचा वापर, डोळे, कान, नाक, त्वचा, जीभ, डोळ्यांचा वापर करूया. त्या गाडीला तुम्ही त्या शोरूममध्ये गेलेला आहात, मस्तपैकी त्या गाडीवरती एक फडका टाकलेला रेड कलरचा, तुमची फॅमिली तुमच्यासोबत आहे, तुम्ही फील करत आहात आणि तो फडका त्या मॅनेजरने, तिथला व्यक्तीने तो फडका दूर केलेला आहे आणि अचानक ब्लॅक कलरची कार, वाव, बघितल्यानंतर तुम्हाला असं प्रसन्न मन झालेलं आहे, तुम्ही खूप छान <coughs> उत्साही झालेला आहात, तुमची फॅमिली डोळ्यातून आनंदाश्रू आलेले आहेत, तो क्षण तुम्ही जगत आहात. आणि मग त्या तिथे गेल्यानंतर मग कानाचा आवाज, तुम्हाला अभिनंदन हा शब्द आवाज ऐकू, कारच्या इंजिनचा तुम्ही कार गाडीला स्टार्ट केलेला आहात, तो टच तुम्ही त्या गाडीला फील करत आहात, तो स्मेल तुम्हाला येत आहे, राईट. अशा पद्धतीनं तुम्हाला एक जबरदस्त आहे, फक्त आर एस तुम्हाला ऍक्टिव्ह करावा लागेल. आणि मग यानंतर एक ट्रिगर, या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, एक ट्रिगर सेट करू शकता हिप्नोसिसमध्ये आर एसचा, आणि या पद्धतीने लॉ ऑफ अट्रॅक्शन तुम्ही तुमच्या लाईफमध्ये स्वतः इनबिल्ड करू शकता. मित्र, या पद्धतीने आपण काय करू शकतो, आपण आयुष्य जगू शकतो. आणि जर तुम्हाला माझ्या व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये जर आर एस विथ हिप्नोटिक, ज्याला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन, तुम्हाला जे काही हवं आहे त्याबद्दल तुम्ही फक्त सांगायचं की मला सर घर मला हवं आहे, त्याबद्दल मला स्क्रिप्ट पाहिजे, मी आजारी आहे, मला स्वस्थ चांगलं, मला हेल्दी बनायचं आहे, तर मला ती व्हॉइस रेकॉर्डिंग बनवून पाहिजे, तर नक्की तुम्ही मला सांगा. त्याची प्राईज आहे चारशे नव्याण्णव रुपये, ती मी तुम्हाला नक्की बनवून देईन. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. या व्हिडिओजमध्ये जी टेक्निक दिलेली आहे, स्पेशल टेक्निक्स, ती तुम्ही नक्की तुमच्या आयुष्यामध्ये अवलंबा, नक्की तुमचं आयुष्य खूप छान बनेल अशी मी आशा करतो. चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनेलला शेअर करा, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. एक विचार समोरच्या व्यक्तीचा किंवा एक विचार आपलं आयुष्य बदलू शकतो. आणि याच इंटेन्शनने, याच एनर्जीने, याच Motivation ने आपण भेटणार. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.